तोडगा निघाल्याशिवाय इथून हलणारच नाही. तोडगा नाही, अंमलबजावणी असं झाल्याशिवाय ही जागा आम्ही सोडणारच नाही इथं. भले देवेंद्र फडणवीस गोळ्या घालायची तयारी करतोय तरी खाणार आहे, अंमलबजावणीशिवाय इथून जात नाहीत. इथं जर मराठ्याच्या एका पोराला डवचील आणि दादागिरी जर केली तर महाराष्ट्रातले सगळ्या मराठी पुढच्या शनिवार रविवारी झाडून पुसून येणार आहेत. महाराष्ट्र अख्खा बंद पाडणार, त्याची काळजी करायची काही गरज नाही. हा. पण मी मराठ्यांच्या पोराला एकच सांगतो, तुम्ही फक्त शांत राहा. देवेंद्र फडणवीसने मुद्दाम त्रास द्यायचं ठरवलंय, त्याच्यामुळं तुम्ही कुठं दगडफेक करायची नाही, रस्ता अडवायचा. पण सरकारनेच उलटं सुरू केलं, पोरं गाड्या रस्त्यावर लावत नाहीत. देवेंद्र फडणवीसने पोलिसाला सांगितलं तुम्ही गाड्या अडवा. अर्धा घंट्याच्या नंतर मग बातम्या द्यायच्या की मराठ्याच्या पोरांना रस्त्यावर गाड्या लावल्या. पोलिसांनी गाड्या अडवल्यावर पोलिसांचं काम आहे अमुक अमुक ग्राउंडला गाड्या घेऊन जा असं म्हणणं आहे त्यांचं. तसं म्हणायला पाहिजे, तसं म्हणत नाहीत. अर्धा घंटा रोखून धरतेत आणि मग पोरा मग बातम्या देते. हे सुद्धा खेळ चालविला त्यांनी. त्यामुळे पोरांना सांगण्याचे जे ग्राउंड असतील त्या ग्राउंडवर गाड्या लावा, गाड्या सुरक्षित करा. आणि रेल्वेनं पाच रुपयात तुम्ही आझाद मैदानला येता, मस्त गाड्या पण सुरक्षित राहत्यान, तुम्ही पण मस्तपैकी पाच रुपयात इथं येताय. हे काम करा, कुणी आड आडमोठा पुन्हा करू नका, ही विनंती मी.